प्रसिद्ध RK studio दो नाम से जाना जाता है, एक राज कपूर स्टूडियो और दूसरा रविंद्र कुंभारे स्टूडियो. यह है हमारे पॉडकास्ट में आज आपका सभी का स्वागत है और हम यहाँ पर आमंत्रित कर रहे हैं आज के प्रमुख अतिथि, विद्यार्थियों के सरताज, शिक्षकों के सरताज और सभी के प्यारे चहेते आदरणीय श्री प्रमोद जी मारोडकर. इनको प्रमोद जी मारोडकर इनका परिचय हम करके देते हैं. प्रमोद जी मारोडकर यह विनायकराव देशमुख हायस्कूल VDHS के सुपरस्टार है. VDHS के अभी तक के कालखंड में एक उत्कृष्ट प्रधानाचार्य करके ख्यातकीर्त है और ये स्कूल को आगे बढ़ाने में उनका बहुत बड़ा योगदान रहा है. आदरणीय मारोडकर सर जी को मैं आमंत्रित करता हूं, उनसे निवेदन करता हूं कि वो अपने स्थान ग्रहण करें और हमारे ज्येष्ठ सहायक जी आदरणीय रामकृष्ण जी सावरकर, इनसे मैं अनुरोध करता हूं कि वे मंच पर आए और हमारे मारोडकर जी का स्वागत करें पुष्पगुच्छ देकर. दो अद्भुत हस्तियों का मिलन यहाँ एक दुर्मिळ ऐसा छायाचित्र आपको मिलेगा कुछ दिनों के बाद में. तर विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण एका विशेष कार्यक्रमाला इथे सुरुवात करतोय. हे RK channel असून कॉफी विथ VDHS असा आजचा विषय आहे. हा कॉफीचा मग मिळालेला आहे. आता हा मग मिळाला आहे आणि देणाऱ्यांनी एक मात्र घोडचूक केली आहे किंवा कपट केलेला आहे. हा मग यांना दिला आणि मला तसंच ठेवलं. यांना कॉफी आणि मला पाणी सुद्धा दिलेलं नाही आहे, कारण पाण्याचा ग्लासही त्यांच्याजवळ ठेवलेला आहे आणि कॉफीचा मगही त्यांच्याजवळ ठेवलेला आहे. म्हणजे मुलाखत घेणारा मी, कष्ट मी करू आणि कॉफी ते पितील. वारे सृष्टीचा न्याय असं. तर आज आपण एका विशेष मुलाखतीला प्रारंभ करतोय. मी इथे सगळ्यात पहिल्यांदा आदरणीय प्रमोदजी मारोडकर यांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो. नमस्कार सर, कसे आहात? म्हणजे दिसायला तुम्ही स्मार्टच आहात, यात वाद नाही आहे, पण प्रकृतीने कसे आहात? जरा जवळ येऊया आपण, कारण तिकडे जे कॅमेरामन आहे त्यांच्या चेहऱ्यावरती असं एक विलक्षण हे दिसत आहे प्रश्नचिन्ह की इतक्या लांब का बसले आहेत म्हणून.
धन्यवाद, धन्यवाद.
तसं पायापासून डोक्यापर्यंत आपण स्मार्टच आहात, यात वादच नाही आहे.
Thank you.
तुमचं कामही स्मार्ट आहे.
हो ना.
म्हणजे जातीच्या सौंदर्याला काही शोभून दिसतं तसं मारोडकर सरांचं आहे. त्यांनी कुर्ता घालो, साधा शर्ट घालो, फुल पॅन्ट घालो की बरमुडा घालो, ते कोणत्याही वेशात स्मार्टच दिसतात. माणूस स्मार्ट आहे, त्याचे विचार स्मार्ट आहेत, वागणं स्मार्ट आहे, बोलणं स्मार्ट आहे, सगळं स्मार्टच आहे. आणि असे स्मार्ट आपल्याला मुख्याध्यापक म्हणून मिळाले हे आपलं भाग्य आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आता सर, आपण प्रत्यक्ष मुलाखतीला सुरुवात करावी असं तुमच्या आज्ञेने, जर तुमची आज्ञा असेल तर आपण सुरू करू.
सुरू करू. हा, ओके.
ओके. मला एक सांगा सर की आपलं बालपण कसं गेलं? कारण आम्ही त्याविषयी सगळेच अनभिज्ञ आहोत आणि प्रत्येकाला आपल्या बालपणाविषयी ऐकायला किंवा बोलायला खूप आवडतं. त्यातही आपल्या पुराणांमध्ये किंवा कथानकांमध्ये कृष्णाचं बालपण हे खूप वैशिष्ट्यपूर्ण झालेलं आहे. अशा काही कृष्णलीला वगैरे आपल्या असतील तर आपण सांगू शकता.
माझं बालपण हे पूर्ण ग्रामीण भागात गेलं. मी 10वीपर्यंत आमच्या खेड्यावरच शिकलो, मराठी मीडियममधून शिकलो आणि त्यानंतर मग 11वीला एकदम इंग्लिश मीडियमला आलो.
बरं. अच्छा.
म्हणजे तिथे ती खूप गडबड झाली. मराठी मीडियम, गावातली शाळा जिल्हा परिषदची, त्या ठिकाणी मी ठीक शिकलो आणि नंतर एकदम तालुक्याच्या ठिकाणी म्हणजे धामणगाव रेल्वेला शिकलो. तर तिथे धामणगावला ॲडजस्ट व्हायला मला 6 महिने गेले.
अच्छा.
रोज मी घरी जाऊन रडायचो की तिथे काही जमून नाही राहिलं वगैरे, सायन्स वगैरे. तरी पण बाकी घरचे म्हणायचे नाही रे तू करशील करशील. तर अशा पद्धतीनं तो प्रवास एकदाचा सुरू झाला.
बालपण म्हणजे आनंद, आणि त्यात तुमचं अगदी गावामध्ये वगैरे बालपण गेलं आहे म्हणता, तर त्या गावातल्या आणि शहरातल्या बालपणामध्ये जो काही फरक असतो. आता गाव म्हटलं की तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या मस्त्या, खोड्या, सगळं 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 असतं. तुम्ही खोड्या करत होते लहानपणी असं तुमच्या आजच्या कृतीवरून वाटतं?
हो, खूप खूप फरक पडलेला आहे. म्हणजे आपणही आता तसं जाणवतं त्या प्रत्येक गोष्टींमध्ये. पहिले कसं करायचं, ग्रामीण आणि एक शहरी, म्हणजे साधं नागपूरला जरी यायचं म्हटलं की खूप आनंद व्हायचा. आमचे आतेभाऊ त्यावेळेस नागपूरला राहायचे आणि मी त्यांच्या घरी ज्यावेळेस लहानपणी आलो होतो तेवढ्यात आम्ही जेवण चालू होतं त्यांच्याकडे आणि तेवढ्यात ते एक विमानाचा आवाज आला. मी जेवता जेवता धावत आलो बाहेर विमान पाहायला, म्हणजे पहिल्यांदाच पाहत होतो असं विमान वगैरे. आणि ते नागपुरात जेवढे राहणारे होते ते एकदम हसले, तर त्यांना एकदम नवल वाटलं की हा का बरं उठून गेला, तर मी ते विमान पाहायला गेलो होतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, गमती जमती आहेत बालपणच्या. शेती संबंधित विषय होता.
हां.
वडील खूप स्ट्रिक्ट होते आमचे. आई पण होती, परंतु ती स्ट्रिक्ट नव्हती. ती शांत आणि संयमी आणि तिला खरं बोललेलं आवडायचं. त्याच्यामुळे मला ती सवय लागली तेव्हापासून. म्हणजे असं खोटं वगैरे तिला अजिबात चालायचं नाही. आणि आमचे बाबा म्हणजे खूपच स्ट्रिक्ट. आम्ही त्यांना त्यावेळेस असं गमतीने हिटलर वगैरे म्हणायचं आमच्या बाबांना. आणि मला माझे बाबा गावाला गेले की मला खूप आवडायचं.
परंतु त्यांचा एक प्रॉब्लेम होता, ते कुठेही जरी गेले, सकाळी गेले की संध्याकाळी रात्री तयार बिलकुल. त्याच्यामुळे आल्यानंतर असं वाटत होतं, अरे आली रे बा तर, म्हणजे असा तो प्रकार राहायचा.
म्हणजे 12-13 तासाचा आनंद तुम्हाला भेटायचा, नंतर मग हे.
हां.
बरं, पण आई वडिलांकडनं असं कधी रागावणं वगैरे झालं का थोड्या किंवा धपाटे वगैरे कधी कधी कधी? कारण तो प्रत्येकाच्या आयुष्यातला एक अविभाज्य घटक असतो. साधारणपणे बाबा नाही तरी आई हा प्राणी जो आहे हा धपाटे मारण्यात एक्सपर्ट असतो.
हो, त्यातल्या त्यात मी एक तर लहान होतो घरामध्ये, त्यामुळे तसा आवडता होतो लाडका, परंतु मार सर्वात जास्त मीच खाल्ला आमच्या घरी.
हां,
आईने ते सांडशी, ते काय असतं ते पोळ्या करताना लाटणं वगैरे कितीकदा फेकून मारलं आणि मी ते चुकवत होतो ते प्रत्येक वेळेस मारल्यानंतर.
लाटणं वगैरे ती प्रॅक्टिस तेव्हापासून आपल्याला होत असते. म्हणजे ती कायम राहते असं मला म्हणायचं नाही आहे.
नाही नाही, काय असतं की <laughs> तर प्रत्येक याच्यामध्ये शिस्त याच्यासाठी होती की एक तर शेतीवर अवलंबून होतो आम्ही सर्वजण आणि पूर्णपणे शेतीवर वडील अवलंबून होते.
हां,
आम्ही 5 भावंड आणि त्या याच्यामधून शेतीवर पूर्ण उदरनिर्वाह करणे ते मात्र आत्ता मात्र ते कमाल वाटते त्यांची. ते कोणाकडे कोणतेही पैसे न मागता स्वतः स्वाभिमानी राहून आपलं पूर्ण जीवन कसं काढायचं, स्वतः कसं राहायचं, त्याच्यामुळे त्यांची जी शिस्त होती ते आता आम्हाला जाणवतं. ते फक्त दिवसभरात आम्हाला एकदाच पहिले सांगायचं की सकाळी उठायचं, सकाळी उठायचं म्हणजे 5 वाजता उठलेच पाहिजे. आपण जर उठले ना तर काहीच नाही म्हणायचे, ते काही रागवायचे पण नाही, पण दिवसभर बोलायचेच नाही. मग आपल्याला कसं तरी वाटायचं, हे का बरं बोलत नाही, हे का बरं बोलत नाही, ते बोलायचेच नाही. आईचं तसं नव्हतं. वडील जेव्हा शेतातून 6 वाजता यायचे रेग्युलर, तर ते आलेत की आम्ही सर्व स्वयंपाकघरात जायचं आईच्या भोवती, आणि वडील जर जेवायला गेलेत तर आम्ही सर्वजण इकडे. अभ्यासा नॉमिनल राहायचा त्यावेळेस वगैरे, काही खूप असा अभ्यास ट्युशन्स हा काही विषय नाही राहायचा.
आता तुम्ही मला सांगितलं की तुमच्या इथे शेतीचा व्यवसाय होता. मग आता शेतीमध्ये जे काही पीक पाणी वगैरे होतं, आता शेती म्हटलं की त्यात पीक येणार आणि ते पीक हे विकल्याशिवाय तर काही उत्पन्न होणार नाही आपल्याला.
हां
मग तो काही एखादा अनुभव आहे का की शेतीतनं घेतलं, शेतीतलं पीक आहे आलेलं आहे, भाज्या वगैरे जे काही आहे, तर त्या बाजारात जाऊन विकण्यात काही, हां, तो एखादी घटना सांगा.
हां हां हो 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 हो. ते सर्वात मी नाही नाही, खूप उपक्रम केलेत. महत्त्वाचं असं आहे की आमच्याकडे जसं आता संत्र्याचा बगीचा आहे, त्यावेळेस आमच्याकडे केळीचा बगीचा होता सर.
अच्छा.
आणि 7-8 वर्ष होता केळीचा बगीचा. आणि मग केळी वगैरे ते व्यापाऱ्यांना विकायचे. शेवटचा असा पार्ट राहायचा की तो काही मग तसेच राहायचे ते. तर आमच्या वडिलांनी सांगितलं की आता उरलेली केळी हे तू विकायची बाजारात.
अच्छा, कुठे? क्या बात है.
तर मी त्या बाजारात केळी घेऊन जायचो. त्यानंतर आमच्याकडे त्यावेळेस गाई वगैरे खूप होत्या, जवळपास 30-40 गाई होत्या आमच्याकडे. आणि त्या गायींचं निघालेलं दूध हे डेअरीवर जायचं. डेअरीवरून दूध वापस आलं की मला खूप आनंद व्हायचा, कारण की मग त्याची बासुंदी राहायची.
हां, बासुंदी. क्या बात है, टाळ्या.
आणि नंतर त्याचं दही, आणि ते दही विकणे सुद्धा मग माझ्याकडे राहायची जबाबदारी.
क्या बात है.
आणि आमच्या घरी सर्व मोठे असल्यामुळे सर्वांचं बोट माझ्याकडे राहायचं की हा घेऊन जाईल म्हणून विकायला. मग मी जायचं आपलं भांडं वगैरे घेऊन गावात दही दही करत. गावातले सर्वजण ओळखीचे राहायचे. पहिले पहिले कसं तरी वाटायचं ते ऑकवर्ड वगैरे, की आपण गावातून दही विकतो आहे, दही म्हणतो आहे आणि कोणी बोलवत नाही. आणि नेमकं अशा ठिकाणी बोलवायचं की जिथे आपली वर्गमैत्रीण राहायची. <laughs>
क्या बात है.
आणि मग मी तिथे दही घेऊन गेल्याबरोबर ते आतमध्ये पळून चालली जायची का हा आला म्हणून आपल्याकडे. तर अशा त्या गमती जमती, म्हणजे त्यावेळेस पहिले कधी कधी हे वाटायचं, लाज वाटायची, परंतु नंतर असा कॉन्फिडन्स वाढत गेला की काही वाटायचं नाही. आणि त्यातून एक शिकलो आपण की मुलांना आपण लाज अजिबात बाळगायची नाही कोणत्याच बाबतीत. म्हणजे जशी आता समजा मी दही विकलं, दूध डेअरीवर घेऊन जाणे, केळी विकायचं, आमच्याकडे कोवळे पण राहायचे, कोवळे, तर कोवळेसुद्धा बाजारात न्यायचे. एक दिवस मी दिवसभर बसलो बाजारात, कोणीच नाही आलं. आता शेवटी संध्याकाळची वेळ आली, परत जायची वेळ आली, म्हटलं घरी काहीतरी तरी दाखवावं लागेल. तेवढ्यात एक जण आला देवासारखा, त्याच्या घरी काहीतरी कार्यक्रम होता आणि सगळे सर्व कोवळे घेतले आणि घेऊन चालला गेला.
क्या बात है.
अरे वा म्हटलं जमलं. तर असं एक अनेक असे अनुभव आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे त्यातून तुमचं बिझनेस माइंड जे आहे ते डेव्हलप होत गेलं.
हां,
ते आता आम्ही अनुभवतोय, कारण शाळेत येणारा जो कोणी पाहुणा असतो त्या पाहुण्याला तुम्ही तुमच्या गोड बोलण्यानी बरोबर अट्रॅक्ट करता, शाळा दाखवता आणि त्याच्याकडून जी काही देणगी वसूल करता त्याचं मूळ त्या कोहळे दही विकण्यामध्ये होतं.
जास्तीत जास्त हो देण्याची. नाही नाही, बरोबर आहे बिलकुल.
हे मुलांनो, हा अतिशय चांगला गुण आहे की वर्क is worship.
नंतर
कोणतंही काम हे कमी दर्जाचं किंवा खालचं नसतं. हे सरांनी स्वतःच्या कृतीतून आपल्याला दाखवून दिलेलं आहे. किंबहुना आपण खूप जणांनी याचा अनुभव सुद्धा घेतला असेल. आणि कोणत्याही शिकलेल्या गोष्टीचा हा आयुष्यात नेहमी फायदा होत असतो. कोणतंही शिक्षण हे कधीच वाया जात नाही, हे सरांनी आपल्या कृतीतून दाखवलेलं आहे. मला आणखी तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही आता शेतीच्या ह्याच्यातनं आलात, खेड्यामधनं आला म्हणताय, सगळं तुम्ही बिझनेसच सांगितलं, मग तुम्ही बिझनेस न करता शिक्षक कसे काय झाले?
हां, हो, हा एक मोठा प्रश्न आहे. तसं मी पहिले तिथेच पूर्ण मिक्स झालो होतो आमच्या तिथे. मला तिथून गाव सोडायची बिलकुल तयारीच नव्हती. मग हळूहळू मी BSc झालो आणि BSc झाल्यानंतर माझा तसा विचार डी.फार्म करून तिथे एक छान मोठं मेडिकलचं दुकान टाकायची इच्छा होती.
बरं. अच्छा,
म्हणजे गावातही राहणं होईल, आपली शेती आणि मेडिकलचं दुकान, असा माझा स्वतःचा विषय होता. त्यातल्या त्यात माझा एक दुसरा विषय होता की मला लहानपणी आलूबोंडा खूप आवडायचा, बटाटा वडा.
क्या बात है.
आणि तो बटाटा वडा हे जे ड्रायव्हर लोक असतात हे रोज आमच्या गावात ST आली का तो उतरायचा आणि रोज तो बटाटा वडा खायला जायचा. आणि त्याच्यामुळे मी एक पाहायचं त्याच्याकडे की हा रोज बटाटे वडे खातो, आलूबोंडे म्हणायचे त्याला, आमच्या इकडे आलूबोंडा म्हणतात त्याला.
हो, आलू
त्याच्यामुळे मलाही वाटायला लागलं की आपण STचा ड्रायव्हर झालो पाहिजे, <laughs> म्हणजे आपल्याला रोज बटाटे वडे खाता येईल.
<laughs>
तर असा तो एक अनुभव होता त्याचा.
सुप्त इच्छा जी असते. नाही, पण मग शिक्षक.
आणि त्याच्यातून मग ग्रॅज्युएशन झाल्यानंतर 90-91मध्ये आमच्या इथे ग्रामपंचायतची निवडणूक झाली आणि मग मी ग्रॅज्युएट झालो होतो. पहिले इकडे आपल्या विद्यार्थी संघटनेमध्ये असल्यामुळे मी थोडा ॲक्टिव्ह झालो मग गावामध्ये. आणि ते आमचे वडील ऑब्झर्व करायचे की हा आता हळूहळू जरा दुसऱ्या रस्ता सोडून चाललेला आहे.
लीडरकीकडे.
आमचे मोठे बंधू तेव्हा नागपूरला आलेले होते आणि त्यांनी यांना बोलावून घेतलं की याला तिथे नागपूरला घेऊन जा म्हणून. तर मग त्या याच्यातून मग मी तेव्हा त्यांनी ते डिफॉर्म वगैरे राहू दे म्हणे, तू इथे थांबूच नको आणि या पंचायती सोड म्हणे, तू शेती करायची नाही हा विषय लक्षात ठेव आणि इथेही थांबायचं नाही. त्याच्यामुळे त्यांनी मला ते नागपूरला आणलं आमच्या मोठ्या बंधूंनी.
आता तुम्ही मगाशी सांगितलं की दूध वगैरे उरलं तर तुम्हाला फार आवडायचं, कारण त्याची मग बासुंदी, मग खाद्यपदार्थांवर तुमचं विशेष प्रेम आहे.
हो हो.
तर तुमचा आवडता पदार्थ कोणता सांगूनच द्या आता सगळ्यांना.
मला तसे सर्वच पदार्थ आवडतात, तिखट, खारट, आंबट, गोड. पण सर्वात जास्त मला गोड पदार्थ खूप आवडतात.
गोड. माणूस गोड आहे ना, त्याच्यावरून लक्षात आलं.
म्हणजे तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, आमच्या घरी जर पुरणपोळी जर केली आणि माझ्या ताटात जर आमच्या घरी कोणी भात वाढला, काही वाढलं, भाजी वाढली तर मला खूप राग यायचा. त्याच्यामुळे सुरुवातीपासून माझ्या ताटात फक्त पुरणपोळीच आवडायची मला. आणि त्यातल्या त्यात मग नंतर पुरणपोळी आणि बासुंदी असं कॉम्बिनेशन मला खूप आवडायला लागलं आणि तो सर्वात माझा आवडता पदार्थ आहे, बासुंदी विथ पुरणपोळी.
क्या बात है. Coffee with Kumbhareji, basundi with puran poli. मुलांनो ट्राय करा घरी हा. आणि सरांनी सांगितलं ते अगदी खरं आहे, कारण मलाही तेच आवडतं. त्यात एक ॲडिशन सरांचं राहून गेलं, पुरणपोळी ताटामध्ये हवी, ती तोडायची, तुपाच्या वाटीत बुचकळायची, नंतर बासुंदीत बुचकळायची, नंतर ती खायची, त्याची मजा. तोंडाला पाणी सुटतंय.
<laughs>
आणि सरांनी असा विषय छेडला की तिथे म्हणजे आलू बोंडा काय आणला पहिले, नंतर आता पुरणपोळी आणली, बासुंदी आणली, म्हणजे आज नुसतं ऐकूनच पोट भरावं लागणार आहे ना. बरं ठीक आहे सर, आपल्या तशा आवडीनिवडी आणि छंद कोणते आहेत? म्हणजे जसे प्रत्येकाला छंद असतात काही ना काही.
छंद बाकी मला झाडांचा वगैरे बराच छंद आहे, झाडं लावणे वगैरे वगैरे. मी सुरुवातीला जेव्हा इथे आलो होतो त्यावेळेस आम्ही सुरुवातीला झाडं वगैरे लावायचो, पण नंतर काय झालं की काम एवढे वाढले की त्याच्याकडे दुर्लक्ष होत गेलं. त्याचबरोबर मला पायी फिरायचा खूप आनंद, म्हणजे खूप छंद आहे मला, छंदच म्हणा होतो, म्हणजे खूप आनंद येतो उभे राहणे आणि पायी फिरणे यात खूप आनंद. म्हणजे रोज सकाळी मी 5 वाजता फिरायला जातो, रोज सकाळी, पाऊस असो काही असो. रात्री मी 3 वाजता जरी झोपलो तरी मला 5 वाजता जाग येतं आणि मला जाग आल्यानंतर मी कधीच झोपत नाही, हा माझा प्रॉब्लेम. आणि रोज आपण केव्हा सकाळी उठून पायी जाऊ असा नेहमी विचार राहायचा. एक दिवस आमच्या घरी इथे नागपूरला कोणीच नव्हतं, तर एक दिवस मला जाग आली, घरी कोणीच नव्हतं, माझी बायको वगैरे पोरं बाळा ती माहेरी गेली होती. मी सकाळी उठलो आणि फिरायला गेलो. फिरायला गेलो तर मी त्या KDK कॉलेजजवळ तिकडे राहायचो, तर तिकडे ते एक शेत होतं रिकामं, त्या भागात फिरायला जायचो. तर तिकडे मी फिरायला गेलो. मग फिरायला गेल्यानंतर पूर्ण व्यायाम वगैरे केला आणि आलो. रस्त्याने काही खूप लोक दिसत नव्हते, तर फक्त ते ट्रक वगैरे जाताना दिसायचे.
अच्छा,
मी म्हटलं येत असेल, लोक झोपले असतील. मग मी परत घरी आलो. जाताना काही घड्याळ पाहिलं नव्हतं आणि घरी जेव्हा आलो तेव्हा 2:15 वाजले होते.
क्या बात है. म्हणजे वेळेचं सुद्धा सरांना आपल्या कामापोटी भान राहत नाही. तुम्ही एक छान गोष्ट सांगितली, सकाळी तुम्ही एकदा उठले की मग पुन्हा तुम्हाला झोप येत नाही.
हो,
चला, आमचं उलटच आहे, आम्हाला जाग आल्यावर पुन्हा झोप येते.
दुपारी
म्हणजे सकाळी आम्ही कितीही वाजता उठो आणि कोणी म्हटलं की का रे बाबा झोपून जा ना 5 मिनिटं, आम्ही तयारच असतो. असे खूप लोक आहेत आपल्या इथे सुद्धा. मी काही चेहरे पाहून टीचर लोकांचे आहे, मी आता नावं नाही सांगणार कुठे.
आलं चेहऱ्यावर लक्षात आलं तरी त्यांच्या.
हा आलं आलं, म्हणजे दिसले ते चेहरे.
हां.
माझ्या बरोबरीच्या बहिणी आहेत माझ्या एक दोन, की त्या अशाच आहेत, बंधूही आहेत तसे. असं ही शाळा जेव्हा बाहेरचा माणूस येऊन बघतो आपली शाळा, तेव्हा तुमच्या आधी म्हणजे तुम्ही मुख्याध्यापक व्हायच्या आधी आणि नंतर अशी दोन्ही वेळा ज्यांनी शाळा बघितली आहे त्याला एक महत्वाचा इथे फरक जाणवतो की या शाळेला आता कलात्मकतेने सजवले गेलेलं आहे. मग कलात्मक दृष्टिकोन तुमच्यामध्ये कसा हे झाला? कारण तुम्ही सायन्सचे विद्यार्थी, विज्ञान गणित हे तुमचे विषय आहे, आणि ती कला काय कशी काय तुम्हाला कलेची आवड कशी काय निर्माण झाली?
नाही, तसं काही माझ्या ह्याच्यामध्ये कला, तसं मी व्यवहारिक माणूस आहे. मला कोणतं गाणं कोणी म्हटलं वगैरे मला काहीच माहीत नाही.
असं वाटत नाही.
पिक्चर वगैरे पाहिले तर मी सिनेमा पाहायला मला खूप आवडतं, परंतु त्यातलं खूप गाणं वगैरे लक्षात ठेवील वगैरे. माझा एक पहिल्यापासून स्वभाव आहे, आपल्या कामाचं असतं तेवढंच लक्षात ठेवायचं.
बरोबर,
मला त्या कारचे सुद्धा जास्त नाव माहीत नाही. माझी गाडी सर्वात चांगली गाडी, माझी सायकल, माझी मोटरसायकल सर्वात चांगली सायकल, माझी बायको,
जगातली, बरोबर. <laughs> तर खरं आहे ते.
तर असा आपला स्वभाव आहे. त्यामुळे कला वगैरे तुम्हाला असं वाटतं, फक्त एक चांगलं काम करावं आणि त्यातून पुढे जावं, ते आपोआप बरोबर सुचते. आणि महत्त्वाचं आहे ते तसं सुचत नाही, जसं जसं सपोर्ट मिळतो तसं तसं आपण पुढे जात असतो. त्यामुळे इथे जेव्हा आलो, करणे काहीतरी काम करणं आवडतं, परंतु कोणतं करायचं हे काही निश्चित नसतं.
बरोबर.
जसे आपण आता कार्यक्रम पाहिले, आजचं आता बोर्ड डेकोरेशन पाहिलं, एकदम नवीन कला आली आहेत की नाही, तर इतके लोक आपले ते पहिलेच एवढे हे आहेत, एक्सपर्ट आहेत की ते सहजपणे करतात. फक्त काय आहे, फक्त आपल्याला फक्त पुढे जायचं आहे, पुढे चला रे पुढे चला, मास्तर की जय म्हणा वगैरे असं जो आपण म्हणतो, तर त्यातला तो भाग आहे.
अच्छा,
सुरुवातीला जेव्हा आलो तेव्हा मिडल स्कूलला होतो मी पहिले सकाळ विभागात.
हा,
तर त्या लोकांनी लगेच एक म्हणजे असं हे केलं, हां.
ॲक्सेप्टन्स.
आणि ज्युनियर कॉलेज होतं, सर्व एक्सपर्ट आहेत ज्युनियर कॉलेज, त्यांचं टायमिंग्स हे ते, मिडल स्कूल, आणि त्यांनी मला स्वीकारलं as compare to high school. हायस्कूलच्या लोकांनी एकदम लवकर स्वीकारलं नाही, म्हणजे मी थोडा स्पष्ट बोलत असल्यामुळे कदाचित होऊ शकतो प्रॉब्लेम, परंतु सकाळ विभाग आणि ज्युनियर कॉलेज यांनी एकदम चांगलं हे परवा, आणि लगेच मग फरक जाणवायला लागला की दुपार आणि मग ते सकाळ, सकाळची शाळा, सकाळचे कार्यक्रम, तर सर्वजण इच्छुक पण होते. दुपारचे नाही असं नाही आहे, दुपारचे पण आहेतच.
आणि तुम्ही जेव्हा दुपारी आले तेव्हा आम्हालाही जास्त आनंद झाला, कारण मग ते सकाळचे जे काही कार्यक्रमांची क्वालिटी होती ती आम्हाला दुपारी पाहायला भेटली आणि पूर्ण शाळा मग त्या क्वालिटीनी क्वालिटी आणि हे झाली.
त्याच्यामध्ये सर्वांनी मग आपला सहयोग झाला ना, सहयोग मिळाल्याशिवाय, सहभाग असल्याशिवाय कोणतीच गोष्ट होत नाही. आपणा सर्वांचा सहभाग असणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्यामध्ये असलेली प्रत्येकांची क्वालिटी महत्त्वाची आहे, प्रत्येकजण काही ना काही करतो, आहे की नाही?
म्हणजे आता असं म्हणावं लागेल की आपल्या शाळेतले आवडते शिक्षक किंवा शिक्षिका कोण हा प्रश्न विचारण्याचं धाडस मी करूच शकत नाही, कारण सगळे तुमचे सगळे शिक्षक शिक्षिका आवडतेच आहे, त्यात मी सगळ्यात जास्त आहे.
नक्कीच नक्कीच.
मी आणि सावरकर सगळ्यात जास्त आवडते या सरांचे. टाळ्या वाजवून द्या आमच्या दोघांसाठी.
नेमकं आवडतो कोण असं एकदम सांगता येणार नाही.
सांगूही नका, दुसऱ्याच्या मनात अडी निर्माण होते.
नाही नाही सांगत नाही, तुम्ही पण आवडतेच आहात.
त्यामुळे हा आवडता म्हणजे पोटं दुखतात ना, त्यामुळे माझं नाव काही तुम्ही घेऊ नका चार चौघामध्ये, आपलं गुपित ठेवून घ्या.
नाही नाही, त्याच्यामध्ये आवडतं असं असतं की प्रत्येक विभागामध्ये प्रत्येकजण हा एक्सपर्ट आहे. मला तर म्हणजे सुभाष भाऊ, आपले शेखर भाऊ यांच्यापासनं तर तुमच्यापर्यंत सर्व आदरणीयच आहात.
अच्छा,
एक विषय राहून गेला की यांना भाऊ वगैरे का म्हणतो, तर आमच्या घरी जे काही कोणी राहायचं गावाला वगैरे, तर एकाच एकेरी आवाजात असा आवाज द्यायचो मी नेहमी. एक दिवस मला माझ्या आईने बोलावलं होतं आणि तिने सांगितलं की अरे आपल्यापेक्षा मोठे असतात ही लोकं, जरी आपल्याकडे म्हणजे आपल्या शेतावर आहेत वगैरे वगैरे. आणि तिने तेव्हापासून सांगितलं की आपल्यापेक्षा जेवढे असतात तर तेवढे त्यांना आपण भाऊ म्हणून म्हटलं पाहिजे, ताई म्हटली पाहिजे. तर त्याचा एक वेगळा इफेक्ट तेव्हापासून आम्हाला जाणवायला लागला. आणि तेव्हापासून मी जेव्हापासून इथे आलो तर शेखर भाऊ, सुभाष भाऊ नाही का, तर आपल्या सविता देवी, तर ह्या ज्या आहेत तर ते ताई म्हणायची सवय लागली आणि त्याचा इफेक्ट तुम्ही पाहिला असेल, आता सर्वजण ताई भाऊ वगैरे म्हणायला लागलेत सर, आणि हे अत्यंत आवश्यक आहे.
आवश्यक आहे. गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट, बरोबर आहे.
तर ही तेव्हापासूनची सवय आहे. आवडीचा विषय राहून गेला सर.
बरं, मला एक सांगा आता की आता
आवडीचे तुम्ही पण आहेत, तसंच कलाकाराच्या बाबतीत तुम्ही आवडीचे आहात, म्हणजे तुमच्यामध्ये जी कला आहे एक अत्यंत वेगळंच प्रगल्भ व्यक्तिमत्व आहे तुमचं, तर त्यामुळे तुम्ही पण आवडीचेच आहात.
धन्यवाद दादा.
प्रत्येक विभागामध्ये जर पाहिले, जसं आता कुंभारे सर आहेत, ज्युनियर कॉलेजमध्ये आहेत, आसुलकर मॅडम आहेत, त्या गोंदिणे मॅडम, परीक्षा विभाग, सर्व जे वेगवेगळे विभाग आहेत, राठोड सर, वाघमारे सर, त्या याच्यामध्ये ते एक्सपर्ट आहेत. आणि प्रत्येकजण आपल्या विभागामध्ये एक्सपर्ट असल्यामुळे तर त्याच्यामुळे आवडीचे हे सर्वच जण आहेत. परंतु त्यातल्या त्यात मला काम करणारे, न सांगता काम करणारे, अबसेंटीमध्ये काम करणारे असेच लोक जास्त आवडतात. समोर समोर न करता काम करणारा व्यक्ती आवडतो.
बढिया बढिया बढिया,
आणि त्याच्यामध्ये आपल्या इथे तसं म्हणजे आवडतात सर्वच जण, त्यामुळे मला कुंभारे सर आणि सावरकर सर हे दोघं जण आवडतात सर.
क्या बात है, टाळ्या जोरदार. पार्टी पकली रे बा आपली, दोघांकडनं आहे.
<laughs>
हा?
म्हणजे तुम्ही आवडत नाही अशातला प्रकार नाही.
<laughs> बरं, मला एक सांगा की आता तुम्ही शाळेमध्ये शिस्तबद्ध आणि काही आपले टीचर्स जे आहेत ते नाही बाबा मारोडकर सरांसमोर जायला भीती वाटते म्हणून ते थ्रू व्हाया वगैरे जातात, कडक अशा वृत्तीचे, शिस्तबद्ध असे शाळेमध्ये आहात. घरी काय प्रतिमा नातेवाईकांमध्ये वगैरे, नातेवाईक घरी काय म्हणजे प्रतिमा कशी आहे तुमची, एका एका वाक्यात विचारायचं तर?
परिस्थिती आहे हो. घरी वगैरे सर मस्त काम आहे आपलं.
अच्छा,
मी घरी कोणालाच कधी रागवत नसतो, म्हणजे त्यांना पण.
नाही तुम्ही ते बरोबर आहे, ते रागवत नाही शाळेत, पण फक्त एखादं वाक्य असं बोलून देता की सगळे एकदम आसन्न होतात, अरे नाही रे भैया, म्हणजे
हां, काही नाही, छान असा आनंदी मूडमध्ये असतो, बढिया.
क्या बात है, बढिया,
फक्त हे अधिकारी जेव्हापासून झालो तेव्हा थोडा माझ्या स्वभावामध्ये बदल पडला असं मला जाणवायला लागलं. आणि तब्येतीपासून फरक पडला तो BP वगैरे वाढणे, कमी होणे वगैरे. पहिले तर काही प्रॉब्लेम नव्हता. तिजारे मॅडम आहेतच इथे, तिथनं आलेल्या, तर त्यांना माझा स्वभाव माहिती आहे. बहुतेक शांतीनगरचे जे आहेत जे त्यांना त्या लोकांना माहिती आहे. परंतु काय असतं, एक अधिकारी म्हटल्यानंतर वेगवेगळ्या येणाऱ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत आणि ते कार्य पार पाडताना आणि येणार असणारा टेन्शन वगैरे, यामुळे आपण त्या पद्धतीचं तसं राहावं लागते आणि ते राहिल्याशिवाय जमत नाही.
बरोबर आहे, एक्झॅक्टली मला तेच म्हणायचं होतं.
कारण ती वृत्ती अशी आहे की वेगळीच काम आहे तिथे. तिथे कोणाला हो म्हणायचं आणि कोणाला नाही म्हणायचं हा भाग वेगळा असतो.
मित्रांनो, मुखवटे हे बदलावे लागतात प्रत्येक ठिकाणी. आपला मुखवटा, आपला चेहरा जरी तोच असला तरी आपल्या वागणुकीमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला काल, मान, स्थळ, काळानुसार बदल हे घडवून आणावे लागतात. त्याचं एक उत्तम उदाहरण आता मारोडकर सरांनी सांगितलं आहे. बरं, आता निवृत्तीकडे तुम्ही वाटचाल करत आहात, निवृत्तीनंतर काय काय तुमचे प्लॅनिंग योजना आहेत?
निवृत्तीनंतर प्लॅनिंग्स वगैरे असं काहीच नाही आहे. छानपैकी गावाला जावं अधूनमधून, तिथे पण राहावं, तिथे छान शेती करावी, आणखी सुधारित शेती. आणि मी त्या मानाने बाहेर फिरणं वगैरे माझं खूप कमी झालं त्या प्रमाणात. इतर लोक तुम्ही जशा गप्पा सांगता वगैरे, तर त्यामुळे पहिले आता जितके दिवस पाय साथ देतील तोपर्यंत मी फिरतच राहील अशी माझी ती योजना तर आहेतच. आणि सोबत बाकी आपलं सोशल वर्क.
तुम्हाला पर्यटन आवडतं आणि स्वतः कार चालवत जाणं तुम्हाला त्यातही त्यात जास्त आवडतं.
हो हो हो.
मग निवृत्तीनंतर तुम्ही कुठे कुठे भेटी द्यायची तुमची इच्छा आहे? जसं आता तुम्ही मध्ये कुंभमेळ्याला जाऊन आलात, अयोध्या, बनारस वगैरे सगळं फिरून आलात, तर आता यानंतर तुम्हाला कुठे कुठे जायची अशी इच्छा, सुप्त इच्छा मनामध्ये आहे?
हां. आता राहिलेली सर्व पार्ट आता थोडं थोडं हळूहळू.
क्या बात है. चला सर, आता एक शेवटचा प्रश्न विचारतोय की तुम्ही भजनं खूप छान म्हणता, आध्यात्मिक ओढ तुमच्यामध्ये कशी निर्माण झाली?
हो, तर आमच्याकडे आमचे वडील जे आहेत ते वारकरी पंथाचे होते आणि त्यामुळे दर एकादशीला आमच्याकडे भजन राहायचं. सुरुवातीला मला खूप कंटाळा यायचा, परंतु एकदा काय झालं की माझा कॉन्फिडन्स कसा वाढला, त्या कौंडण्यपूरला भजनी मंडळ गेलो होतं आमच्या इथलं आणि तिथे त्या हॉलमध्ये आणि खूप लोक समोर बसले होते. मी पण नागपूरवरून ज्यावेळेस गेलो एकदा, तर तिथून मला तिथल्या त्या स्टेजवर बसलेले आमचे श्रीकांत देशपांडे म्हणून होते, ते आता हयात नाही आहेत, त्यांनी मला स्टेजवर बोलावलं आणि त्यांनी तिथून आऊट केलं की हे नागपूरहून आलेले आहेत म्हणे भजन म्हणायला, हे आपल्यासमोर भजन म्हणणार आहेत. तसं मी पहिले भजन म्हणायचो, पण असं कॉन्फिडंट वगैरे नव्हतं त्याच्यामध्ये. तिथे त्यावेळेस मग मी विठ्ठल नामाची शाळा भरली हे भजन म्हटलं, अर्ध त्यांनीच म्हटलं, परंतु तो हार्मोनियम तो असल्यामुळे ते भजन उठलं. हार्मोनियम आणि तबला हे दोन व्यक्ती आपल्या फेवरचे असले तरच ते भजन किंवा गाणं उठतं, नाहीतर त्या हार्मोनियमच्या याच्यावर आहे की याला कसं पाडायचं हे ते हार्मोनियम याच्यावर असतं. आणि त्या वेळेसपासून थोडा कॉन्फिडन्स वाढला आणि भजन वगैरे गाणं म्हणायला ऐकायला वगैरे आता खूप आवडतं. माझी एक इच्छा राहिली आता फक्त एक की हार्मोनियम शिकायचं आहे. मी मध्येच मी सुरू केलं होतं, पण आता सध्या व्यस्ततेमुळे राहून गेलं, तर आता रिटायर झाल्यावर मी हार्मोनियम पण शिकणार आहे.
क्या बात है. आमच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही ते काम लवकरात लवकर पूर्ण कराल याची पूर्ण खात्री आहे मला. आणि तुम्ही जे सांगितलं हार्मोनियम आणि तबला ह्या दोघांच्यानीच ते उठतं आणि हे मलाही माहिती आहे. आणि म्हणून मी ढोमणे मॅडम आणि देशपांडे मॅडमशी संबंध चांगले ठेवलेले आहे, त्यांना कधी जास्त रागवत नाही, कारण हार्मोनियम आणि तबला. तर मित्रांनो, आपले लाडके मुख्याध्यापक आदरणीय श्री मारोडकर सर यांनी आपले विविध पैलू इथे उलगडून दाखवलेत. आता तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, मारोडकर सर आणि मी आम्ही इथे शाळेत लागल्यापासून दोघंही मित्र आहोत, सारखेच मित्र आहोत. कारण आमचं ज्या दिवशी आम्ही लागलो त्या दिवशी दोघंही एकाच दिवशी लागलेलो आहे. पण ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, मोठे आहेत, ते आता निवृत्त होत आहेत. मी त्यांच्यापेक्षा लहान असल्यामुळे त्यांनी एक वर्ष मला जास्त देऊन दिलं आहे आणि त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आजच्या या मुलाखतीमध्ये त्यांनी अगदी मनपूर्वक दिलखुलासपणे उत्तरं दिलीत, कुठलाही किंतु परंतु आडपडदा न बाळगता, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद.